लावूच नको अजिबात.
अगं तोच झोपतय.
तो जपते नाही, सवय होईल परत.
आई बोला. आई कोण आहे?
आता झोपलेला बघ कसा डोळे उघडतात.
ये बाबड्या.
आई आहे ना? आई आहे ना?
उ उ
हाय, एवढी घाई एवढी घाई झाली ना काय सांगू. पटापट पटापट भाकरी बनवल्या. नित्यांश पण उठला, शी केलेली मग शी धुतली आणि आता तिला आईबाबांकडे त्याची खिमटी पण बनवून ठेवली. आता गुड्डे आहे घरी तर गुड्ड्याला सांगितलं आईंचा पाय दुखतोय, तर गुड्ड्याला बोललं त्याला भरव खिमटी. गुड्ड्या जाईल घरी. कोणतरी कोणतरी मदतीला पाहिजे खरंच, नाहीतर एकदम हालत बेकार होते. हॅलो, गुड आफ्टरनून. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आज ब्लॉग लेट स्टार्ट केलेला आहे. तर आता भाजी बनवते मी. गौरांशला सोडून वगैरे आले मी, पण आता मगाशी सोडायला गेली तेव्हा आईचा फोन आला की आम्ही येतो म्हणून. मग जेवायला काय डाळ तर बनवलेली मी, भात बनवलेला, तिच्यासाठी राशनचं तांदूळ आणि आता मेथीची भाजी बनवते बोललं पटकन. मग पापड तळते. आता भाकरी बिकरी काय करत बसत नाही. परत चार वाजता मीटिंग आहे आमच्या <clears throat> शाळेमध्ये, तर तिथं सुद्धा जायचं आहे. तर मी भाजी वगैरे कापले, गुड्ड्याने कांदा कापून दिलाय मला, खूप मोठा मोठा कापला ग. चलो.
लावूच नको अजिबात.
अगं तोच झोपतय.
तो जपते नाही, सवय होईल परत.
आई बोला. आई कोण आहे?
आता झोपलेला बघ कसा डोळे उघडतात.
ये बाबड्या.
आई आहे ना? आई आहे ना?
उ उ
हाय हाय, झोप बघ कुठे गेली. जरा आवाज ऐकला ना उठलाच लगेच.
टोपरं बारीक पडायला लागलं, मोठं मागवायचं ना.
बघ ना काय सांगलं मग डॉक्टरने?
अगं ये तिसरा का चौथा टोपरा आहेत. हा काय ना वाप द्यायला सांगितलेली.
सांगलं का डॉक्टरने? आई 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 आई
बा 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 नाग बघ सपाटला या.
ए
ये. हं.
ए यो
यो.
ठेवला मी.
बघ झोपलाय. चंदनी बघ ही चंदनी बघ, ती बघ कोण आली.
हं.
याद पाहिलं का गौरांचं पण ना मग
हा नाही, नित्यांचा पाळणा यो, गौरांचा झाला.
नवीन आणलंस का?
मग कोण आहे?
कोण आहे?
नाही
हंड्यातलाय.
हं.
डुगी डुगी ई डुगी का करते डुगी?
अंगारम लागतंय.
हा आता झोपलेला ना ग.
का करताय? खाली बारीक झाला तरी.
मग वाटणी करायला लागल्या, भाजी जात नाही.
काय तुम्हाला
बस बस बस, नको म्हणा. यांनी तुझी तुझी भाजी टाक बस.
दे भात नको.
नको बा, ते नको रे.
कितीची ट्रेन आहे? चालली बघ, चालली बघ, चालली बघ, चालली.
या मग तुम्हाला फोन करते.
ए इकडं बघ, हे करतोय.
तर आई आलेली, मावशी आलेली आणि मामी. मला मावशीचं नव्हतं माहिती. मामी त्या दिवशी बोललेली की मी शुक्रवार आम्ही येऊ शुक्रवारी. तर मग तिघीजणी आलेल्या. नित्यांश ॲडमिट होता ना, मग त्यांना आईला पण यायला नाही भेटलं, मामीला पण नाही, मावशीला तर माहितीच नव्हतं वाटतं. म्हणून मग त्याला का आत्ता आली, आईला तर टाईमच नसते, फुल बिझी असते ती. म्हणून त्या तिघीजणी आत्ता आल्या, जेवल्या थोडं थोडं, मी सुद्धा जेवली. वाजलेत अडीच आणि बघूया आता <clears throat> चार वाजता जायचं आहे मला मीटिंगला शाळेमध्ये. तर मग थोड्या वेळानंतर मी बनवायला घेते भाकरी, भाकरी बनवून घेते. बघूया मग संध्याकाळचं. तर आम्हाला तर आहे आता डाळ आहे, मेथीची भाजी आहे. आता आम्हाला तर काय नाही संध्याकाळी बनवायला लागणार. फक्त या लोकांचं काय आहे बघूया. अजून बाबा तर काय आले नाही. मी भाकरी वगैरे थोड्या वेळानंतर बनवून ठेवेन, म्हणजे कसं माझं संध्याकाळचं टेन्शन नसणार. परत येऊन असं विचार केला मी पी एम जी पीत जायचा आज, तरी बघूया काय होतं आहे ते. आणि खूप मस्त वाटतं आई आली की. आता मग जवळजवळ मी कधी गेलेली, मला आता वाटतं नोव्हेंबर महिन्यात गेलेली वाटतं मी. हां, नोव्हेंबर महिन्यात गे नोव्हेंबर महिन्यात गेलेली मी. काय माहिती नाही, एक दीड महिना तरी झाला असेल असं वाटतं. हां, एक दीड महिना झाला असेल. ही लोकं कधी आली? एक दीड महिना झाला असेल मी गेलीच नाही घरी. आत्ता बघू थोडं, म्हणजे आईंचा पाय थोडंसं बरा नाही, त्यांचं चाललं आहे आमचं ऑपरेशन करायचं. तर तर मला बिलकुल जाता येणार नाही. तर त्याच्या अगोदर जायचा विचार आहे, पण आता त्यांना पायाने चालताच येत नाही. दोन दिवस तरी जाऊन यायचा विचार आहे माझा, पण बघूया कसं काय होतं आहे ते. आता त्यांचा ऑपरेशनचं कधी बोलतात तसं बघू. कसं जेवण बिवण बनवायला लागतं ना, मग बाकीची कामं असतात, कपडे, झाडू, भांडी सगळं. मग त्यांना तर जमत नाही ना पायामुळं, पाय दुखतोय म्हणजे दुखतो त्यालाच माहिती पडतं. तर मग पाय दुखतोय तर मग त्यांना तर काय करायला भेटणार नाही. त्याच्यामुळं मग बघू आता मला जर जायला भेटलं तर, नाही तर मग नाहीच जायला भेटणार मला वाटते, कारण याच्यासारखं होईल. म्हणजे जवळजवळ मी चार महिने तरी गेली नव्हती ना का, डिलेवरीच्या अगोदरचे महिने आणि नंतरचे महिने, तसं होईल. <clears throat> आत्ता असं वाटतं मला, मला जायला भेटणार नाही. <clears throat> नाही गेली तर मग मी भाऊंचा साखरपुडा वगैरे झाल्यावर गेली तर, म्हणजे तोपर्यंत त्याच्या अगोदर ऑपरेशन करणार आहेत. बघू चला कधी जाते मी ते तुम्हाला समजेलच. जाऊ दे आता बडबड करण्यापेक्षा जेव्हा जाईल तेव्हा मी सांगेल. तर आता मी आईला खूप बरं वाटलं याला बघून, कसा हसतो वगैरे ना. आणि किती महिन्यातनं भेटला, म्हणजे किती महिन्यातनं म्हणजे किती दिवसातनं भेटला. मग तिला खूप छान वाटलं. असं वाटत होतं की मला बोलत होती चल घरी, प पण येणार आहे वाटतं उद्या, ती काय तिथल्या तिथं येते, पण आता मला नाही जमणार आईंचं आणि याची शाळासुद्धा आहे, त्याच्यामुळं मला नाही जमणार. बघू आता कधी जमते तसं. तर तिला छान वाटलं नित्यांशला बघून वगैरे मस्त. काय बोलतो ते माझं डुग्गू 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 करत होते. खाऊ पण आणला आहे ते गौरांशला कचोऱ्या करतं गेल्या वेळेच्या पण अजून आहेत, ते मला डब्यातनं काढायचे आहेत. चांगल्या असतील तर ते संपवून टाकायचं त्याला देऊन. त्याला असं लागतं चटरपटर खायला. तर आता बघते इथंच ठेवते, डब्यात ठेवतच नाही मी. डब्बा वरती ठेवतो तर काढायला होत नाही. आणि ना थंडी एवढी आहे ना, म्हणजे आत्तासुद्धा आहे थोडी थोडी, पण माझे पाय असे जर मी जास्त बिना चपलेने राहिले ना की पाय माझे खालचे टाचा ना खूप अशा दुखायला होतात डेंजर. तर नित्यांश आता झोपलाय मस्त, जागा राहिला. मगाशी बघितलं असेल आवाज ऐकून उठला परत तो. आणि या लोक गेले ट्रेनला, अडीच वाजले आता. ज थोडंसं अर्धा तास आराम आराम करते कसला. आता मला भांडी घासायची आहेत, भांडी घासून ओटा वगैरे पुसून ठेवते, मग बघूया बाकीचं. तर भाकरी करायला घेतलेले आहेत मी. आई हे लोक गेली, त्याच्यानंतर भांडे वगैरे घासून घेतले सगळे आणि मग खोई घेतली. आणि नंतर मग बाबा आले तर त्यांना जेवण वगैरे दिलं. त्याच्यात ना किती वाजले मला वाटते तीन वाजले वाटतं. आणि मग पटापट पटापट मी भाकरी बनवून घेतल्या, कारण मीटिंगला जायचं होतं मला. चला निघाले आता. एवढी घाई एवढी घाई बापरे. पटापट भाकरी बनवले पंधरा वीस मिनिटात आणि निघाले. एवढी घाई एवढी घाई झाली ना काय सांगू. पटापट पटापट भाकरी बनवल्या. नित्यांश पण उठला, शी केलेली मग शी धुतली आणि आता दिल्या आईबाबांकडे. त्याची खिमटी पण बनवून ठेवली. आता गुड्डे आहे घरी तर गुड्ड्याला सांगितलं आईंचा पाय दुखतोय, तर गुड्ड्याला बोललं त्याला भरव खिमटी. गुड्ड्या जाईल घरी, मग ती खिमटी भरवेल. तहान लागले, पाणी प्यायला पाहिजे होतं. चला मंडळी, मीटिंगवरून आले, खूप टाइमपास झाला. आणि मग या ये आले मला तिथं घ्यायला, तिथून आले, नित्यांशला झोपवला. तो सगळे सफेद कपडे धुवून घेतले तिकडे बाबांचे. मशीन एक आमचे झाले ते टाकले. तिकडे यांना मच्छी फ्राय करायला टाकले. आता मी जेवते, भूक लागले, आठ वाजले.
चला मंडळी, आता बसले मी. वाजलेत पावणे अकरा. ॲपल खाते जरा, ॲपल खायचा होता मला. आणि आत्ताशी फ्री झाले, आत्ताशी सगळं कामं केले. तर हां हां थांब जरा, मग अशी फ्री होती कारण जास्त काही करायचं नव्हतं. आणि मग नंतर मग करायला लागलं. अरे बापरे. तर कोणतरी कोणतरी मदतीला पाहिजे खरंच, नाहीतर एकदम हालत बेकार होते. मी आता विचार करू शकते, ज्या एकटीच असते म्हणजे घरात बाई, आणि जे सगळं आता करत असते म्हणजे सकाळचं जेवण सगळं सगळं जे आपली लेडीजची कामं असतात ना सगळी, बापरे कसली हालत खराब होते. फक्त लेडीजच समजू शकते हे, कारण एवढं मुलांना सांभाळायचं सगळं घरातलं, माझी तर कंबर अक्षरशः जाते. आईंना आता करायचंच नाही तर त्या तरी काय करते, म्हणजे खूप पाय दुखते त्यांचा आता तर, त्याच्यामुळं. हा रे बबडा थांब ना जरा, ये ये थांब, तुला झोपवायचंय मला. ये. अय्यो हा हा. आणि माझं असं असतंय की काम एकदा घेतलं ना मग पूर्ण केलं पाहिजे. आम्हाला तर दोघांना टाईमच नाही भेटला. ओ ओ आता कुठं गेले काय माहिती, आता बसलेले थोडा टाईम गेले. आता या दिवसामध्ये ना <laughs> टाईमच नाही भेटला आम्हाला. किती दिवस असं बसून बोलावं थोडंसं काय. आत्ता दोन मिनटं आम्ही बोललो तर का करते तुझी असे फोनमध्ये बघायला पाहिजे तुला, कशाला पाहिजे बघायला, कशाला पाहिजे तुला, हं चल तिकडे. हं हं शी गंदू. आता त्यांचं पण ते व्हिडिओ एडिट वगैरे करत बसतील, मग टाईम गेला तर मग टाईमच नाही. ब्लॉग पण मी एवढा काही शूट केला नाही, कारण एकदा काम करायला लागले ना मग मला काय सुचत नाही, लक्षात येत नाही, म्हणून मग पटापट पटापट सगळं करून घेतलं. आणि आत्ता मग फ्री झाले. आता मी झोपणार, या यांना पहिला झोपवणार मी. अरे गौरांश चल ना झोप, काय करायला गेलेला तू? ही बघ ही बघ. तर चला व्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. अरे थांब, अरे गौरांश औषध लाव, पडून आलाय गौरांश. चलो हो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये तोपर्यंत bye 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 bye.